तर मंडळी, आता लेपटी आणून ठेवल्या तिथं पाण्यात. आता हे धुवायचे सगळी लेपटी.
नमस्कार मंडळी, आता वाजले सकाळचे 10 आणि मी निघाले लोणंदला एका कामानिमित्त, कारण मला 12वीच्या ॲडमिशनसाठी लोणंदला विद्यालयात जायचं आहे. आता चाललोय मी. तर मंडळी, आता मी घरून लोणंदमध्ये पोचलोय. आता शाळेतनं पण माघारी जाऊन आलोय. आपल्या शाळेतलं काम झालंय. आता इथं वाय थांबलोय इथं पोरांवर. मंडळी, आम्ही आता लोणंदमध्ये होतो, तर आम्हाला एक आमचा फ्रेंड भेटला, त्याला घ्यायचं हार, त्याच्यामुळे आता हारच्या दुकानात आलोय. तर मंडळी, आता आलोय आम्ही तिघं पण उसाचा रस प्यायला. तर मंडळी, आता रस बीस पिऊन आलोय बाहेर. आता चाललो डायरेक्ट गाडीकडं. तर मंडळी, आता पोचलोय गाडीपाशी. डायरेक्ट आम्ही तिघं पण घरी जाणार आहे. मंडळी, इथं पेट्रोल टाकाय थांबलो, पेट्रोल टाकलंय गाडीत. तर मंडळी, आता आलोय घरी. लोणंदला गेलो एका कामानिमित्त, ते काम झालंय. गाडी लावली तिथं, गाडीला दुसरीकडे कुठं सावली नाही, त्याच्यामुळे तिथंच लावली या. तर आता आलो मी इथं गँगपाशी, काय चाललंय बघावं म्हणलं गँगचं. तर आजी गँगला ठेवत होती खाया पाणी. वर तिकडं आजीने ही गाडी झाकून घेतली, ती एक बरं केलं. आता बसली इथं काहीतरी पाकडत. तर मंडळी, आता विषय असा झाला की आता वाजले दुपारचे 3 आणि मी चालू आहे लेपाटी घेऊन धुवायला वड्याला, कारण आमच्या वड्याला आता पाणी आलेलं आहे आणि आमची जत्रा पण जवळ आलेली आहे, त्यामुळे आता ही लेपटी घेऊन चाललो डायरेक्ट धुवायला. तर मंडळी, आता पोचलो इथं, तिकडं वड्याचं पाणी चाललंय खळखळ. आता ही सगळी लेपटी एक एक करून मला तिथपर्यंत न्यायच्यात.
तर मंडळी, आता लेपटी आणून ठेवल्या तिथं पाण्यात. आता हे धुवायचे सगळी लेपटी.
तर आता आलोय मी घरी लेपाटी घेऊन. लेपाटी घातलं तिथं वाळू, काय घातलं तिकडं वाळू. आता परत मला जायचंय रानात शेरडांना खाया आणाय. तर मंडळी, आता आलोय रानात. तिकडं मम्मी गेली खाया काढायला, तर मी चाललोय आता वर डोंगराव, कारण वरनं कसं आपलं गाव दिसतंय ते बघायला चाललोय. मंडळी, तयार का गावाचा नजारा बघण्यासाठी? हे बघा, व्हिडिओत एवढं दिसत नाही, पण प्रत्यक्षात लय भारी दिसते गाव. तर मंडळी, आता चाललो डोंगरावरून खाली.
तर मंडळी, आता घरी आलोय. आजचा व्लॉग मी इथं एंड करतो. आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि असेच नवीन नवीन व्लॉग बघण्यासाठी, गावाकडची लाईफ बघण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. बाय.